आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न. पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी सोपा निबंध आहे, लिहून घ्या. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशातील सुमारे साठ टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. अन्नधान्य तयार करणारा, आपला देश पोसणारा शेतकरी खऱ्या अर्थाने अन्नदाता आहे. मात्र दुर्दैव असे की आज त्याचे जीवनच अडचणीने भरलेले आहे. शेतीची स्थिती. भारतातील बहुतांश शेती ही आजही पारंपरिक पद्धतीने केली जाते. शेतकरी पावसावर अवलंबून असतो. सिंचनाच्या सुविधा अनेक ठिकाणी अपुऱ्या आहेत. त्यामुळे पावसाअभावी पीक वाया जाणे हे सामान्य झाले आहे. कधी अति पाऊस तर कधी दुष्काळ, कधी गारपीट, या सगळ्यामुळे शेतीला मोठा फटका बसतो. शेतकऱ्यांचे प्रश्न. शेतकरी आज अनेक समस्यांमध्ये अडकलेला आहे. बियाणे, खते, औषधे यांच्या वाढत्या किमती, शेतीमालाला न मिळणारा योग्य दर, हमीभावाचा अभाव, साठवणुकीची व्यवस्था नसणे आणि मध्यस्थांची लूट यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न फारच कमी होते. त्यात कर्जबाजारीपणा वाढल्यामुळे आत्महत्यांची संख्या वाढत आहे, चिंतेची बाब आहे. समाधानाचे मार्ग. या समस्यावर उपाय शोधणे ही काळाची गरज आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण द्यावे लागेल. ठिबक सिंचन, सौरपंप, यांत्रिकीकरण यांचा वापर वाढवायला हवा. शासनाने हमीभावाचे काटेकोर पालन करायला हवे. शेतमाल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करावी. शेतकऱ्यांना थेट मदत आणि सल्ला देणारी प्रणाली विकसित झाली पाहिजे. यावरून निष्कर्ष, शेतकरी हा देशाचा कणा आहे. जर तो सुखी असेल तरच संपूर्ण देश समृद्ध असेल. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे आणि शेतीला फायदेशीर बनवणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. त्याला सन्मान, सुरक्षा, स्थैर्य मिळाले पाहिजे, कारण जो शेत करतो तो देश घडवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा.